मेन आपला पर्पज कळाला की हां, बाळ पाहिजे पण कशासाठी पाहिजे किंवा बाळ कसं पाहिजे, ह्याचा मेन पर्पज त्यांच्याकडून समजला की म्हणजे फाइंड आउट करायला पाहिजे की आपण.
पण एकदा जॉईन केलं आणि ते सवय होऊन गेली मला त्या गोष्टीची. आणि एखादा जरी असं आमचं संडेला वगैरे फन असायचं, मग एखादा जरी संडे मिस झाला तर एवढं वाईट वाटायचं की आपलं फन मिस झालं.
तर हातच नाही एका ठिकाणी त्याला किती वेळा उचलून आणलं त्यांनी फोटो काढायसाठी.
असं तर कार्यक्रम बघून एक पर्पज मिळाला की माझ्या बाळाने समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे.
पिंपरी चिंचवड या ठिकाणी डॉक्टर विष्णू माने यांच्याकडून जिजाऊचं बाळकडू हा एक स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. या उपक्रम असा आहे, हा उपक्रम की या उपक्रमामध्ये ज्या गर्भवती माता आहेत त्यांच्यावर गर्भसंस्कार कसे करायचे असतात त्याचं प्रशिक्षण दिलं जातं, त्यांना सांगितलं जातं आणि त्यानंतर आपलं जे बाळ आहे त्याचे आपल्याला रिझल्ट मिळतात असं अनेक महिलांचं म्हणणं आहे. मोठा प्रोग्राम होतोय, त्यामध्ये हजारो महिला सहभागी झालेल्या आहेत. काही महिला माझ्या सोबत आहे, त्यांचं बाळ सोबत आहे, त्यांच्या जिजाऊचं बाळकडू खरंच भेटलंय का आणि काय भावना आहेत, कशा पद्धतीने संस्कार केले गर्भसंस्कार?
तसं बघायला गेलं तर जिजाऊचं बाळकडू आधीच भेटलंय मला, हे तुम्ही बघू शकता. आणि असं नाही की आतापर्यंत संस्कार संपलेत, संस्कार अजून चालू आहेत. मी अजून जॉईन आहे ह्या फॅमिलीला. आम्ही रोज ऍक्टिव्हिटी टॉपिक सगळं करत आहोत हिच्यासाठी. आणि मी जेव्हा 3 महिन्याची प्रेग्नेंट होते तेव्हा मी जॉईन झाले ह्या कोर्सला. इथेच एल्प्रो ऑडिटोरियममध्ये आम्ही कोर्ससाठी आलेलो पहिल्या कार्यशाळेसाठी. आणि सरांचं एकच वाक्य होतं की जर तुम्हाला तुमच्या मुलाचं आयुष्य पुढे जाऊन छान करायचं असेल तर हे 9 महिने तुम्ही अथक परिश्रम करा, 9 महिने तुमच्या बाळावरती संस्कार करा, त्याचा तुम्हाला आउटपुट मिळेलच. आणि ते आम्हाला इतकं भावलं की आम्ही त्याच दिवशी कोर्स जॉईन केला. तेव्हापासून जरी मी वर्किंग होते तरी सगळे जे सर जे किंवा सरांची जी टीम आहे ते वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, न्यूरॉन्स कनेक्शनसाठी जे काही घेतात ते सगळे मी फॉलो करत होते. योगा फॉर बेटरमेंट. आणि आत्ता पण after delivery also I am doing yoga with BRC family. Like for pregnancy we name it as a GSC, after delivery we name it as a BRC.
ज्यावेळेस जॉईन करायचं होतं त्याआधी मनात काय भावना होत्या, काय हा कोर्स असणार आहे, काय शिकवलं जाणार आहे, याच्याबद्दल काही कुतूहल होतं का? आणि जेव्हा जॉईन केलं त्यानंतर काय वेगळं बदल वाटले आणि आता कसं फील करताय?
जेव्हा जॉईन करायच्या आधी तेव्हा आमच्या डोक्यात असं नव्हतंच की एवढे काही कष्ट घ्यावे लागतात. म्हणजे नॉर्मल जशी स्त्री असते ते आता जगात कितीतरी प्रसूती होतात, तर असं नाही की ते घेतातच. तर आम्हाला हे आयडियाच नव्हती की एवढं कष्ट घ्यावे लागतात की त्याचा आउटपुट तुम्हाला नंतर मिळतं, हे आम्हाला आधी माहीत नव्हतं. जेव्हा आम्ही जॉईन केलं तेव्हा आम्हाला कळालं की काय काय करावं म्हणजे त्याचं आउटपुट कसं मिळेल. आणि आता जॉईन केल्यानंतर तुम्ही रिझल्ट बघू शकताय, तो आमचा खूप समाधानी रिझल्ट आहे. आणि अजून आम्ही ती खूप काम ऍक्टिव्ह आहे ते आम्ही आत्ता बघतोय.
पण काय रिझल्ट मिळाले नेमके त्याच्यातून? हे गर्भसंस्काराचा कोर्स केल्यानंतर काय वेगळे रिझल्ट मिळाले इतर महिलांपेक्षा, इतर बालकांपेक्षा?
जर तुम्ही प्रेग्नन्सी काळातले म्हणत असाल तर योगामुळे जी कामनेस जो मिळतो, तो बाळ हॅपी राहण्यासाठी जो 9 महिने आपण प्रयास करतो त्याच्यासाठी सगळ्या ऍक्टिव्हिटीज होत्या तिथे. म्हणजे मॅम आम्हाला दररोज काहीतरी ऍक्टिव्हिटीज द्यायचे, त्याच्यानुसार आमचे क्रिएटिव्हिटी वाढेल आणि बाळाचे न्यूरॉन्सचे कनेक्शन्स छान होतील स्ट्रॉंग. तर ते आम्हाला आता दिसतंय. जेव्हा ती जन्मली तेव्हापासून आतापर्यंत तिचा रिझल्ट ती प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये इतका छान प्रतिसाद देते जे नॉर्मल बेबीमध्ये तुम्हाला बघायला नाही भेटणार. आत्ता जरी आम्ही डान्स केला इकडे तर तेवढा प्रतिसाद तुम्हाला एवढ्या छोट्या बाळाकडून एवढा काम आणि ऍक्टिव्ह नाही भेटणार नॉर्मल बेबीकडून. ते
इतर ज्या महिला आहेत गरोदर त्यांना काय आवाहन असेल तुमचं?
एकच आव्हान आहे की विष्णू मानेंचा कोर्स नक्की जॉईन करा. सुरुवातीला असं वाटेल की हे पैसे खरंच युजफुल आहेत का, पण हे तुम्हाला जेव्हा तुमचं बाळ 10, 12, 13 वर्षाचं होईल ना तेव्हा तुम्हाला आउटपुट मिळेल, हे मी नक्की सांगू शकते. कारण मी आत्ता 10 महिन्यात बघतीये किती किती ऍक्टिव्ह आणि किती मस्त आहे.
नक्की ताई, शिवजयंतीच्या शुभेच्छा आणि बाळाची काळजी घ्या.
Yes sir, thank you.
ताई, शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. विष्णू माने सरांचा हा गर्भसंस्काराचा एक उपक्रम आहे, त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट झालेला आहेत. कसं फील करता तुम्ही? तो कोर्स पूर्ण केला, आता बाळ किती वर्षाचं आहे आणि आज काय भावना आहेत?
विष्णू मानेंचा गर्भसंस्काराचा ॲक्च्युली मला माझ्या फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं. मला माहीत नव्हतं सरांचं, म्हणजे रील्स बघत होते मी, पण असं पार्टिसिपेट केलेलं नव्हतं. मग त्यांचं वर्कशॉप मी अटेंड केलं. वर्कशॉपमध्ये ओव्हरऑल आयडिया येऊन गेली आणि एवढं म्हणजे एवढं पॉझिटिव्ह वाटलं की म्हणजे मेन आपला पर्पज कळाला की हां, बाळ पाहिजे पण कशासाठी पाहिजे किंवा बाळ कसं पाहिजे, ह्याचा मेन पर्पज त्यांच्याकडून समजला की म्हणजे फाइंड आउट करायला पाहिजे की आपण. आणि त्यानंतर मी 3 मंथ प्रेग्नंट होते त्यावेळेस मी हा कोर्स जॉईन केला होता. त्यानंतर मग एक रुटीन होऊन गेलं की काय अफर्मेशन बाळासाठी दिले पाहिजे, ॲटोट्रान्स ऐकलं पाहिजे. बरं, आपल्याला बाळ कसं पाहिजे, ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी उठून आपण जे मागेल ते पूर्ण आपल्या इच्छा पूर्ण होतात. मग मी त्यानुसार पूर्ण म्हणजे शेड्यूल केलं आणि 9 महिने मी जसं सरांनी सांगितलं होतं तसं मी फॉलो केलं. ॲक्च्युली सरांमुळं समजलं की म्हणजे गर्भ ॲक्च्युली गर्भसंस्कार काय असते किंवा बाळावरती ते कसे रुजवले जातात गर्भातच असताना. सर खूप खूप म्हणजे GSCची हेल्प झाली. आणि आता ज्यावेळेस बाळ जन्माला आलं त्यावेळेस ह्याच्या पूर्ण ॲक्टिव्हिटी ह्या वेगळ्या होत्या, म्हणजे
म्हणजे इतर जे नॉर्मल मुलं असतात त्याच्यापेक्षा वेगळ्या होत्या.
वेगळ्या होत्या. आणि तो म्हणजे इव्हन 1.15 डेचा असताना त्याने ओमचा उच्चार केला होता. ही माझ्यासाठी खूप छान गोष्ट होती.
पण तुम्हाला असं वाटलं होतं का सुरुवातीला की बालक झाल्यानंतर त्याच्यावर संस्कार करत असतात, पण बाळ व्हायच्या आधीच संस्कार होऊ शकतात असं अनेक म्हणजे सो कॉल्ड असे शिक्षित लोकांचा असा प्रश्न पडतो की असं कुठं होत असतं का? पण तुम्ही कसं पटवून घेतलं स्वतःला आणि कसं पटलं नंतर?
ॲक्च्युली म्हणजे हे माहीत होतं, पण प्रॅक्टिकली कसं आपण करायचं की म्हणजे बाळ गर्भातच असताना त्याच्यावर संस्कार कसे करायचे, की आपण म्हणतो की मंत्र उच्चार किंवा बाकीचे विधी वगैरे करते तर ब्राह्मणांकडून प्रत्येक महिन्याचे, ते ठीक आहे बाबा, की पण तुम्ही प्रॅक्टिकली ॲक्च्युली बेबी डेव्हलप होण्यासाठी, बेबीचं ब्रेन डेव्हलप होण्यासाठी काय केलं पाहिजे हे मला GSC कडून समजलं.
तर तुम्हाला महाभारतामध्ये अभिमन्यू जसं चक्र भेदतो ती स्टोरी माहीत होती का? त्यांनी त्याच्या आईच्या गर्भामध्ये ती कहाणी श्रीकृष्णाकडून ऐकली होती, ती कहाणी तुम्ही ऐकून होतात?
हो, होते होते.
नक्की. इतर महिलांना कसं तुम्ही आवाहन कराल?
मी महिलांना एवढंच आवाहन करेल की आताचं खूप म्हणजे प्रत्येक महिला ही इंडिपेंडंट आहे, जॉब करते, ऑफिस वर्क असतं, पण माझं एवढं म्हणणं आहे की स्वतः टाइम काढावा ह्याच्यातून. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला बाळ पाहिजे ना, तर खरंच इतरांपेक्षा वेगळं पाहिजे असेल ना, तर GSC खरंच जॉईन करावा.
आता हे बाळ त्याच्या आयुष्यातील करिअरचे चक्रव्यूह भेदेल असं तुम्हाला वाटतं?
हो, येस, पूर्ण कॉन्फिडंट आहे आणि त्याच्या पूर्ण ॲक्टिव्हिटी, तो खूप ॲक्टिव्ह आहे, शांत पण तेवढाच आहे आणि सांगितलेलं पण तेवढंच ऐकतो. म्हणजे त्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ह्या मंथपेक्षा, म्हणजे ज्या मंथमध्ये त्यांनी रांगलं पाहिजे किंवा चाललं पाहिजे, त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी ह्या त्याच्या एक एक वन वन मंथ अलीकडे झालेल्या आहेत.
शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. काय नाव ठेवलंय? गोड बाळ दिसतंय, काय नाव आहे त्याचं?
वियान. त्याला नाव सांग तुझं, तुझं नाव सांग.
नाव काय बाळा?
नाव सांग तुझं पूर्ण नाव.
बर, किती वर्षाचा आहे हा?
1.75 वर्षाचा.
1.75 वर्षाचा आणि बोलायला पण लागलाय.
हो, पूर्ण बोलतो.
बर, हे विष्णू माने सरांचा तुम्ही कोर्स केला गर्भसंस्काराचा, नेमकं त्याचा काही फायदा झाला असं वाटतंय का तुम्हाला?
हो.
काय फायदे झाले?
एरवी बाकी कंपॅरेटिव्हली बाकीची बाळं 2 वर्षाच्या आत व्यवस्थित एवढं बोलत नाही. बोलतात पण जास्त नाही. तर हा मला 1.5 वर्षाच्या आत बोलायला लागला पूर्ण. आणि आता त्याची अशी आहे की मी आज जर काय शिकवलं तर उद्याची उद्या त्याचं पूर्ण येतं त्याला. एकही शब्द मिस नाही करत. आणि म्हणजे बऱ्यापैकी इफेक्टिव्ह आहे, खूप इफेक्टिव्ह आहे.
किती अवघड टास्क होते सरांनी दिलेले?
काही नाही, नॉर्मल होते, जे करू शकतो.
मग एक नॉर्मल स्त्री आपला जॉब सांभाळून, घरचं काम सांभाळून हे गर्भसंस्कार करू शकते का?
हो, करू शकतो. एकदम व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करता येतो.
म्हणजे हा कोर्स लावण्याच्या आधी किंवा जॉईन करायच्या आधी काही मनात काही न्यूनगंड होते का की अरे आपल्याला कसं झेपेल किंवा असं असं करता येईल, पण नंतर ते कसं शक्य केलंय?
ॲक्च्युली आधी असं वाटलेलं मला की जमेल नाही जमेल ह्याची वाटायचं, पण एकदा जॉईन केलं आणि ते सवय होऊन गेली मला त्या गोष्टीची. आणि एखादा जरी असं आमचं संडेला वगैरे फन असायचं, मग एखादा जरी संडे मिस झाला तर एवढं वाईट वाटायचं की आपलं फन मिस झालं. एखादी ॲक्टिव्हिटी मिस झाली तरी तसंच मग म्हणजे असं आठवण यायचीच त्या गोष्टीची की करायलाच पाहिजे हे आपण.
डॉक्टर विष्णू माने यांनी ज्या स्टेप दिल्या होत्या आणि या या वयामध्ये मूल हे अशा अशा प्रकारे ऍक्टिव्हिटीज करेल अशा स्टेप दिल्या होत्या, तशा करतंय का?
निघाला, त्याच्यापेक्षा फास्ट निघाला.
म्हणजे
म्हणजे सरांनी सांगितलं पण त्यापेक्षा पण फास्ट झालं.
त्यापेक्षा पण फास्ट करतो.
फास्ट झालं. हो हो. इवन त्याचा जन्म झाल्याच्या 1 तासाच्या आत तो डायरेक्ट एका कुशीवर होत होता जन्माच्या नंतर लगेच.
म्हणजे इतका
इतका ऍक्टिव्ह होता.
कसं वाटतं म्हणजे हा कोर्स पूर्ण केल्यानंतर इतर ज्या महिला आहेत, ज्या गरोदर माता आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार, काय सजेस्ट कराल?
100% करायलाच पाहिजे हा कोर्स त्यांनी. म्हणजे बऱ्यापैकी जर माझाच अनुभव घेतला तर मला असं
ठीक. हा, खेळतोय तो, खेळतोय <laughs> खेळतोय तो.
माझं तर म्हणणं हेच आहे की सगळ्यांनी केलाच पाहिजे हा कोर्स. खूप करायला इझी आहे अँड सायंटिफिकली म्हणजे त्यांनी असं काही पण असं खूप देवाचं घेतलं वगैरे असं नाहीये. त्यांनी असं सायंटिफिकली प्रत्येक गोष्ट समजावली आहे. इवन याच्यामध्ये डॉक्टर्स आहे, सायली मॅम वगैरे आहेत, ज्या आपल्याला प्रत्येक स्टेपला मदत करत असतात की थोडं काय प्रॉब्लेम झाला मॅमला विचारलं की लगेच हेल्प करतात असं.
तुम्हाला कोणी सजेस्ट केलं की असा हा कोर्स असतो आणि आपण केला पाहिजे?
Instagramवर पाहिलं होतं, सरांची ॲडव्हर्टाईज पाहिली होती, त्यावरनं मी केलं. आणि मी केल्यानंतर वियानला बघून माझ्या सोसायटीमध्ये 4 ते 5 लोकांनी जॉईन केलं. इवन माझी नणंद आहे, त्यांनी पण जॉईन केलं. आता त्या आहेत याच्यात.
किती महिन्याचा कोर्स असतो हा?
9 महिने.
9 महिने.
हां, पण मी 5व्या महिन्यात जॉईन केलं होतं.
मग महाभारतामध्ये पण एक कहाणी सांगितली जाते, म्हणजे अभिमन्यू हा जे चक्रव्यूह भेदायचं असतं रणांगणातलं, ते त्याच्या आईच्या म्हणजे गर्भामध्ये त्यांनी ते ऐकलेलं असतं. तर ते काही माहिती होतं का तुम्हाला?
होतं माहिती. त्यांनी ते शिकलं होतं, पण बाहेर पडायचं माहीत नव्हतं, त्यामुळे ते त्यातच अडकले.
पण गर्भसंस्कार असे असतात असं माहिती होतं सुरुवातीला?
वाचलेलं होतं मी आधी.
पण सायंटिफिकली अशी पण कोर्स सुरू आहे हे माहिती नव्हतं.
हां, हे नव्हतं माहीत मला.
तुमच्या इतर ज्या बहिणी आहेत गरोदर माता, त्यांना काय तुमचं आव्हान?
हेच करा. मी पर्सनली सगळ्यांना सांगते करा म्हणून, हा कोर्स करा म्हणून. मग त्यामुळे मला म्हणजे वियानला बघून खूप केलंय खूप जणांनी.
जिजाऊंचं बाळकडू या कार्यक्रमाला तुम्ही सध्या आलेला आहात, पण तुम्ही गर्भसंस्कार केले होते का आपल्या बाळावर, आणि कसा कोर्स होता आणि करताना कशा कशा स्टेप होत्या?
जिजाऊंचे बाळकडू हा कोर्स मी केला. असंच एके दिवशी इन्स्टावर ॲड बघून आम्ही इथेच एल्प्रोमध्ये आलो होतो आणि विष्णू माने सरांचा म्हणजे जे एक प्रोग्राम होता तर तो ऐकल्यानंतर इतकं छान वाटलं आणि इतकी ऊर्जा आली की खरंच नुसतंच बाळाला जन्म घालायचा एवढाच उद्देश आहे का आपला, तर नाही. एक चांगला मुलगा किंवा मुलगी जे काही होईल ते, जे चांगलं बाळ जन्माला घालायचंय आणि त्याचं फक्त आपल्या घरासाठी नाही किंवा समाजासाठी नाही फक्त, तर पूर्ण देशासाठी त्यांनी काहीतरी काम केलं पाहिजे. जसं एक छान पर्पज पाहिजे. मी सरांच्या कार्यक्रमात पण म्हटलं होतं की
ठीक आहे, बोल.
कार्यक्रमात पण बोलले होते की मला शिवाजी जन्माला घालायचा आहे, तर जे एक मराठीत म्हण आहे, शिवाजी जन्माला यावा तो शेजारच्यांच्या घरी, तर माझं तसं नव्हतं, शिवाजी जन्माला माझ्या पोटी यायला पाहिजे असं. तर असं तर कार्यक्रम बघून एक पर्पज मिळाला की माझ्या बाळाने समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे. आणि मग मी GSC जो ग्रुप आहे विष्णू माने सरांचा तो जॉईन केला आणि त्याच्यानंतर त्याच्यामधले खूप सारे ॲक्टिव्हिटीज, म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून योगा, प्राणायाम, मेडिटेशन हे सगळं घेतलं जात होतं. ते करताना खूप मजा आली. जे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स, जे आईने विचार केलेला जो आहे तो बाळावर नॅचरली, म्हणजे आई जसा विचार करते तेच बाळामध्ये सगळं पेरलं जातं. आणि जे चांगले विचार आपण पेरले गर्भात बाळ असतानाच, तर अर्थातच ते पुढे बाळ चांगलं जन्माला येणार आहे आणि ते सगळं करेल.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काही नोकरी वगैरे करताय का?
हो, माझं नाव श्रद्धा पवार शिंदे आणि मी एक असिस्टंट प्रोफेसर आहे फार्मसी कॉलेजमध्ये. तर नोकरी करूनच मी म्हणजे प्रेग्नन्सी फेजमध्ये असताना पण नोकरी करत होते आणि आत्ता पण मला GSCचा खूप उपयोग झाला की बाळ माझं खूप शांत आणि खूप म्हणजे व्यवस्थित ॲक्टिव्ह आहे. खूप असं रडकं बाळ जसं असतं, इतरांची बाळं बघते तर मला अर्थातच माझं बाळ खूप वेगळं वाटतं, कारण मी GSCचे गर्भसंस्कार केले होते.
आई म्हणून तुम्हाला एक नव्याने या कोर्स केल्यामुळे काही ज्ञानात भर पडली का, किंवा असं वेगळं काही जाणवलं का तुम्हाला?
हो, नक्कीच. म्हणजे जेव्हा मी कोर्सला ॲडमिशन घेतली तेव्हा माहिती नव्हतं की आता प्रेग्नंट तर राहिलोय, चला चांगले गर्भसंस्कार करायचे आहेत, इफेक्ट काय होईल नाही होईल पुढचं पुढे. मला सरांचे विचार आणि जे काही कार्यक्रमातलं एक स्वरूप बघितलं सगळं, तर खूप आवडलं होतं. म्हणून मी तेव्हा पैसे असेच भरून टाकले. पण आता जेव्हा बाळ झालं, आता हा ऑलमोस्ट 11 महिन्याचा आहे, पण मी माझं बाळ जे 11 महिन्याचं आहे आणि हेच इतर जे माझ्या एका मैत्रिणीचं बाळ बघते, तर दोघांमध्ये खूप फरक आहे की याला खूप गोष्टी समजतात, खाणं पिणं सगळं व्यवस्थित एका जागेवर बसून, मला खूप त्याच्या मागे पळावं नाही लागत, खूप गोष्टी लवकर शिकतो, शांत, खूप ॲक्टिव्ह आहे आणि खूप अंडरस्टँडिंग आहे.
ऍक्टिव्ह आहे. बरं, हा एक गर्भसंस्कार हे कोर्स फक्त मातेनेच करायचा असतो की वडिलांचे पण काही टिप्स असतात वडिलांसाठी?
नाही, ॲक्चुअली इकडे म्हणजे बघितलं गेलं तर आईचा रोल जास्ती असतो असं म्हणतात, पण वडिलांची पण अटॅचमेंट बाळाशी तेवढीच पाहिजे. तर आम्हाला ते इथूनच सरांकडून शिकवलं गेलं होतं की वडिलांचा टच पाहिजे. तर मग आईबरोबरच वडील पण गर्भातच असताना वडिलांनी बाळाशी बोलायचं, काय बोलायचं, कसं बोलायचं, हे सगळं शिकवलं होतं आणि आम्ही ते फॉलो केलं होतं.
तुम्ही कशी मदत केली ताईंची गर्भात हे बाळ असताना? तुम्हाला काही विशेष काही टिप्स होत्या का?
हो, बेसिकली जे काही विष्णू सर आम्हाला गाईड करायचे झूम मीटिंग्समध्ये किंवा झूम मीटिंग्समध्ये ते गाईड करायचे आम्हाला आणि जे काही आम्हाला सांगायचे ते आम्ही फॉलो करायचो. बाळाची गर्भ जेव्हा बाळ गर्भात असतो तेव्हा बाळा संवाद कसा करायचा, मग ते कसं अटॅचमेंट कशी क्रिएट होती बाळाची, ते त्यांनी खूप खूप छान एक्सप्लेन केलं होतं. आणि त्यांची टीम पण खूप जास्त कॉपरेटिव्ह आहे. जे काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील ते खूप चांगल्या चांगल्या प्रकारे गाईड करते. आणि खूप सारे गेम्स असतात, खूप ॲक्टिव्हिटीज असतात, ब्रेन ॲक्टिव्हिटीज असतात, कपल ॲक्टिव्हिटीज असतात आणि त्यात त्यात खूप जास्त हेल्प झाली आम्हाला. आणि ते काही गोष्टी आम्हाला ह्याच्यामध्ये दिसतात सुद्धा आत्ता, जे काही आम्ही ॲक्टिव्हिटीज फॉलो केल्या, जे काही आम्ही गोष्टी अप्लाय केल्या गर्भसंस्कार करताना, ते दिसतात आम्हाला प्रयांशमध्ये आम्हाला.
तुम्ही आता
नाही तर पूर्ण कुटुंबाचा आम्ही म्हणजे काही जे ॲक्टिव्हिटीज होते तर ते सगळे आजी-आजोबांबरोबर किंवा त्याच्या मामीबरोबर, मामाबरोबर आम्ही सगळ्यांबरोबर केले.
कुटुंबाचा आहे.
तर ह्याची अटॅचमेंट घरातल्या सगळ्यांबरोबर आणि तो सगळ्यांकडे जातो. जे काही लहान मुलं असतात की फक्त आईच पाहिजे, तर हा अगदी 2-3 महिन्याचा असल्यापासून सगळ्यांकडे राहतो. मी 2 महिन्याचा असताना पण त्याला घरी त्याच्या आजीजवळ सोडून मी कामाला जात होते.
तुम्ही आता टीचर आहात, म्हणजेच बाळ हे 6 वर्षाच्या पुढे झाल्यानंतर आता तुम्ही प्रोफेसर आहात, एक जरा मोठ्या वयोगटातील मुलांना शिकवता तुम्ही. पण एक शिक्षक म्हणून तुम्हाला असं वाटतं का की खरंच बाळ जन्म घ्यायच्या आधीपासूनच त्याला शिकवण्याची किंवा संस्कार करण्याची गरज आहे असं सायंटिफिकली पण तुम्हाला वाटतं का?
हो, अगदीच. म्हणजे खूप गर्भातच आपण जे संस्कार म्हणा किंवा जे शिक्षण आपण गर्भात देऊ शकतो ते बाळ बाहेर आल्यावर नाही. मग त्याला किती पण शिकवा बाहेर, म्हणजे गर्भात आपण त्याला शिकवलंय ते बाहेर आल्यावर शिकवू नाही शकत. मग ते जसं सरांनीच सांगितलं होतं की जे मातीचं मडकं आहे, जोपर्यंत माती ओली आहे तोपर्यंतच त्याला आकार देऊ शकतो. एकदा का ते मडकं बनवून सुकलं तर त्याचा आकार नाही बदलू शकत. तर मग आपल्याला कसं मातीचं मडकं हवंय ते आधीच विचार करायचा आणि मग ते तसं घडवायचं. मग ते एकदा का मडकं सुकलं त्याच्यानंतर बदलू नाही शकत. जसं बाळ जन्माला आलं तर काही बदलू नाही शकत.
माझ्यासोबत डॉक्टर विष्णू माने आहेत. सर, तुमच्याकडे गर्भसंस्कारासाठी ज्या गरोदर माता येत आहेत त्यांची अक्षरशः रांगा लागलेल्या आहेत, नंबर लागलेले आहेत. काय जादू केली आहे, काय सांगता तुम्ही त्या महिलांना नेमकं आणि त्यांना पटतं सुद्धा?
खरं तर एक आई देश घडवते, फक्त स्वतःच्या बाळाला नाही, कारण तिच्या उदरातनं जन्म घेणारं हे बाळ उद्याच्या भारताचं भवितव्य आहे. ज्या पद्धतीनं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न हे गर्भात असणाऱ्या शिवरायांना दिलं. मला वाटतं की पहिला विचार हा खऱ्या अर्थानं बाळाच्या माध्यमातनं जन्म घेत असतो. सो मला वाटतं की जर आई घडली तरच देश घडणार आहे. कारण देशाला चांगलं बनवायचं असेल तर पहिल्यांदा या देशातली प्रत्येक गर्भवती स्त्री जिजाऊ बनली पाहिजे. जोपर्यंत जिजाऊ बनणार नाही आहेत तोपर्यंत शिवबा आपल्याला लाभणार नाही आहेत. आणि हे स्पष्ट आहे, एक आई आपल्या उदरात बाळाला स्वभाव, स्वरूप, संस्कार आणि कपॅसिटीचं आयुष्यभराचं हे वरदान देत असते. आणि जी आई हे वरदान देते, डेफिनेटली ते प्रत्येक बाळ हिंदवी स्वराज्याचं संस्थापक होऊ शकतं, या भारताचं प्रतिनिधित्व करू शकतं. आणि म्हणून हे जिजाऊंचं बाळकडू किंवा प्रेग्नन्सीच्या 9 महिन्यांचा प्रोसेसमधला काळ हा जागरूकपणे प्रत्येक मातापित्यानं त्या बाळासाठी, गर्भात वाढणाऱ्या त्या बाळाला स्वभाव, स्वरूप, संस्कार आणि कपॅसिटी देण्यासाठी इन्व्हेस्ट केला पाहिजे.
खरंच गर्भसंस्कार करता येतात का?
निश्चित करता येतात. इतिहासातले अनेक उदाहरणं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे, स्वामी विवेकानंदांचं उदाहरण आहे, भक्त प्रल्हादांचं उदाहरण आहे आणि अनेक उदाहरणं आहेत. इव्हन इतकंच काय, कुठल्याही ग्रेट पर्सनॅलिटीच्या पाठीमागे जर पाहिलं तर निश्चित आईची तळमळ, आईची शिकवण निश्चित कुठेतरी महत्त्वाची आहे. त्यामुळे गर्भात वाढत असताना दिलं गेलेलं ते विचार, आईनं दिला गेलेला जो काही पेरलेला विचार आहे तो त्या बाळाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा राहतो. म्हणून आजच्या मातापित्यांनी जागरूकपणे नेमकं गर्भात वाढवत असताना, त्या बाळाला वाढवत असताना जागरूकपणे नेमकं काय करायचं आणि का करायचं हे जाणून घेतलं पाहिजे. आणि तशा प्रकारे जर का ती प्रोसेस फॉलो केली तर मला वाटतं की प्रोसेसमध्ये उत्कृष्ट असं बाळ घडवता येऊ शकतं.
तुम्ही जे दाखले दिलेत, भक्त प्रल्हाद असतील, अभिमन्यू असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे, हे झाले ऐतिहासिक आणि धार्मिक ग्रंथातले. पण सायंटिफिकली काही याला आधार आहे का?
निश्चितच आहे. आज WHO मान्य करतं की गर्भास्थित अवस्थेमध्ये असणारं अर्भकावरती, त्या बाळावरती आईच्या भावनांचा प्रभाव आणि परिणाम होतो. सो त्यामुळे आईच्या भावना जशा कणखर आणि खंबीर बनतील तसंच ते बाळसुद्धा कणखर आणि खंबीर बनणार आहे. गर्भात बाळ असताना स्त्री जर का घाबरट असेल तर त्या बाळावरती सुद्धा तसे घाबरले, म्हणजे एखाद्या आवाजाला जरी स्त्री घाबरली तर बाळसुद्धा तशा प्रकारचा आवाज झाला तर घाबरतं. सो याला WHOनं सुद्धा मान्यता दिलेली आहे की WHO सांगतं की येस, गर्भात वाढणाऱ्या बाळावरती आईच्या भावनांचा, मानसिकतेचा प्रभाव, परिणाम होतो आणि म्हणून आईनं मानसिक आणि मानसिकदृष्ट्या कणखर आणि खंबीर राहणं आणि जागरूकपणे प्रयास करून गर्भातल्या बाळाला घडवणं गरजेचं आहे. आता तुम्ही उदाहरणं पाहिले असतील, अगदी 1.75 वर्षांचं ते बाळ शिवगर्जना म्हणतं, जनगणमन म्हणतं आणि एवढ्या जबरदस्त वे पद्धतीनं हे कशामुळे शक्य झालं तर त्या आईनं चौथ्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत गर्भसंस्कारांची ही प्रोसेसमध्ये असणाऱ्या त्या बाळावरती केली, म्हणून हे बाळ आज आपल्याला बघायला मिळालं. आणि हा मला वाटतं की आत्ताचा पुरावा आहे.
डॉक्टर विष्णू मानेंचा काय उद्देश आहे हे सगळं करण्याच्या पाठीमागचा?
उद्देश एकच आहे की आई घडली पाहिजे, गर्भवती घडली तरच एका गर्भवतीला कणखर आणि खंबीर बनवण्याचं, ते वातावरण देण्याचं काम माझ्या माध्यमातून होतंय किंवा मी या कार्यासाठी निवडला गेलो असं मी म्हणेन. कारण आत्तापर्यंत आत्ताची परिस्थिती बदलते. इस्रायलसारखा देश आपल्या तिथली गर्भवती माता आपल्या गर्भात वाढणाऱ्या बाळाला संस्कार, स्वभाव, कपॅसिटी देण्यासाठी 9 महिन्यांचा प्रिनेटल डेव्हलपमेंटचा प्रोटोकॉल फॉलो करते. तर मग ज्या देशात हजारो वर्षांपासून ही गर्भसंस्कारांची रीत चालू आली ती आपल्या देशात आता कुठेतरी लुप्त होताना जाणवते आणि त्या पद्धतीनं जागरूक पद्धतीनं त्या बाळाकडं लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे मला वाटतं की जागरूक पद्धतीनं आईवडिलांनी इथं फोकस करायला पाहिजे. ही जनजागृती करण्याच्या हेतून मी ही कार्यशाळा घेतोय.
तोच प्रश्न.
तर फक्त पिंपरी चिंचवडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यशाळा होत आहेत. इव्हन ऑनलाईनच्या माध्यमातून जगभरामधल्या गर्भवती महिला आज या कार्यशाळेला जॉईन केलेल्या आहेत. त्यामुळे जगभरामध्ये ही परिवर्तन होत आहे. आत्तापर्यंत 2.5 लाख प्लस महिला 18पेक्षा अधिक कंट्रीजमधून जोडल्या गेलेल्या आहेत. आणि निश्चित ज्यांनी ज्यांनी ही कार्यशाळा केली ते प्रत्येक कपल जाताना, म्हणजे येताना जरी ही स्त्री ऑर्डिनरी स्त्री किंवा एक सर्वसामान्य आजच्या युगातली स्त्री म्हणून येत असली तरी जाताना मात्र जिजाऊंसारखं जिजाऊ बनून किंवा एक शेरणी बनून, कणखर आणि खंबीर बनून एक कॉन्फिडन्स घेऊन इथून बाहेर पडत असते.
Thank you.
Thank you.